पर्यावरण जागर, दिव्यांग सेवा, समाज प्रबोधन आणि महिला सबलीकरण या चतुसूत्रीवर काम करणाऱ्या नाशिक येथील दायित्व बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं प्लास्टिकचा वापर टाळा, पर्यावरण सांभाळा असा संदेश देत महिलांना कापडी पिशव्यांचं मोफत वाटप करण्यात आलं. सिडकोतील रायगड चौकात असलेल्या के के क्लास आणि मधुरा किड्सच्या दालनात हा कापडी पिशव्या वाटपाचा कार्यक्रम एकतीस डिसेंबरच्या पूर्वसंध्येला घेण्यात आला. संस्थेच्या अध्यक्ष किरण भावसार, खजिनदार सीमा परदेशी, सदस्य क्षितिजा भावसार यांनी उपस्थित महिला आणि विद्यार्थ्यांना कापडी पिशव्यांचं मोफत वाटप केलं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष किरण भावसार यांनी उपक्रमाचा उद्देश स्पष्ट करीत पर्यावरण संवर्धनासाठी प्लास्टिकचा वापर टाळण्यासाठी सर्वांनी कापडी पिशव्या वापरण्याची सवय अंगीकारण्याचं आवाहन केलंय.
नमस्कार, मी किरण भावसार, दायित्व बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेची अध्यक्ष आहे. आज के के क्लास आणि दायित्व बहुउद्देशीय संस्थे संस्थेच्या विद्यमाने आपण कापडी पिशव्यांचं वाटप हा कार्यक्रम घेतलेला आहे, जेणेकरून प्लास्टिकचा वापर कमी व्हावा आणि सर्वांनी कापडी पिशव्यांचा वापर करावा या उद्देशाने आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव कीर्ती कासार. अ, मी के के क्लासेसची संचालिका आहे. आज अ, क्लासेसच्या वतीने तसेच अ, दायित्व सेवा बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने आम्ही अ, प्लास्टिक अवेअरनेससाठी कापडी पिशवी वाटप कार्यक्रम घेतलेला आहे. अ, तो अतिशय सुंदर पद्धतीने इथं कार्यक्रम पार पडलेला आहे. धन्यवाद.
मी सीमा परदेशी, मी दायित्व सेवाभावी संस्थेची खजिनदार आहे. आज आपण के के
गर्दी बघून मला पण खरंच खूप आनंद वाटला. म्हणजे आपल्या देशामध्ये प्रदूषण खूप वाढत चाललंय. आपण प्लॅस्टिक वापरतो, त्याच्यानंतर अशा टिका टाकाऊ वस्तू आपण फेकून देतो कचऱ्यामध्ये, पण त्याच्यामुळे आपलं प्रदूषण हे एवढं वाढत चाललं आहे की आपलं म्हणजे जगणं मुश्किल होत चाललं आहे. त्याच्यामुळे त्याच्यामुळे ह्याला ऑप्शन म्हणून आपण कापडी पिशव्या वापरायच्या, त्याच्यानंतर झाडं लावायचे, अशा आपण उपक्रम राबवत असतो. पण त्याच्या त्याची सुरुवात आपण आपल्यापासून केली तर ती पूर्ण जगात पसरेल. म्हणून इथे लहान मुलांना त्याच्यासाठीच बोलवण्याचं कारण हेच आहे की त्यांच्यामध्ये आपण आत्तापासून हे रु रुळत रुळ रुळवलं पाहिजे ह्या गोष्टी लहानपणापासून, तर ते मोठ्यापणी त्याचा उपयोग कमी करतील आणि प्रदूषणाला आपला आळा बसेल आणि आजार रोग हे त्याच्यामुळेच वाढत चालले ते कमी होतील. जेवढं आपल्या आपल्याला हे प्रदूषण कमी करता येईल.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी के के क्लासच्या संचालिका तथा सामाजिक कार्यकर्त्या कीर्ती कासार होत्या. त्यांनी यावेळी मार्गदर्शन केलं. गरजू गरीब महिलांकडून संस्थेनं या कापडी पिशव्या तयार करून घेतल्या, त्यामुळे या महिलांना आर्थिक मोबदलाही मिळाला. या कार्यक्रमाला रायगड चौक तसंच परिसरातील महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
कल्याणी जयंत सोनवणे दायित्व बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेने जो उपक्रम राबवला आहे आज, अ, त्यासाठी त्यांनी लहान मुलं आणि विशेष करून महिलांना बोलवलं, कारण की महिला जास्त करून वापर करत असतात. घरामध्ये काय वापरायचं काय नाही, भाजीपाला वगैरे जे आणण्यासाठी आपण पिशव्या वापरतो, त्यांनी पिशव्यांचा जो वापर केलेला आहे, कापडी पिशव्या वापरून जनजागृती द- दाखवली, ते ती खूप अ, चांगली वापरलेली आहे, कारण की ती काळा काळाची एक गरजच आहे. त्याच्यामध्ये आज जो कार्यक्रम झाला तो खरंच खूप छान झालेला आहे. त्या संस्थेने हा कार्यक्रम राबवून अ, सर्व महिलांना ह्याबाबत जागरूक केलेला आहे. त्यांचे आभारी आहोत आम्ही पण.
संस्थेच्या वतीनं कापडी पिशव्या वाटपाचा कार्यक्रम ठिकठिकाणी नियमितपणे राबवण्यात येणार असून जास्तीत जास्त नागरिकांना कापडी पिशव्या वापराच्या प्रवाहात आणण्याचा हा संस्थेचा प्रयत्न असल्याचं पदाधिकाऱ्यांनी सांगितलंय. पर्यावरण संवर्धनाचा संकल्प करत या कार्यक्रमाची सांगता झाली. Sandeep Jojare, news today, Nashik.